नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण मऊसूद अशी तिळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे 100% आपली ही तिळाची वडी मऊसूद होईल. तर अजिबात ही वडी कडक होणार नाही, त्याचबरोबर चिकटसुद्धा ही वडी होत नाही. आणि तुम्हाला सुद्धा या मकर संक्रांतीला ही अशी मऊसूद तिळाची वडी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजची तिळाची वडी बनवायला सुरुवात करूया. तर आजची ही तिळाची वडी बनवण्यासाठी इथे आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा एकाच वाटीने सर्व मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. तर बारीक गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचेत. तर शेंगदाणे भाजत असताना गॅस मोठा नाही करायचा, कारण काय होईल, वरून शेंगदाणे भाजल्यासारखे वाटतात परंतु आतून कच्चे राहतात. त्यामुळे बारीक गॅसवर छान खमंग असे शेंगदाणे भाजून घेऊयात. तर साधारण 5 मिनिट मी शेंगदाणे भाजून घेतलेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजायचेत. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर इथे मी पॉलिश न केलेले पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिश केलेले तीळसुद्धा वापरू शकता. आणि हे तीळसुद्धा आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचे आहेत. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. मोठा गॅस केला तर तीळ करपतील आणि ते कडवट लागतील. त्यामुळे एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचेत. तर साधारण 5 ते 7 मिनिट लागतील हे तीळ भाजण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकताय तीळ छान फुललेले आहेत आणि भाजलेले सुद्धा आहेत. आता हे तीळ सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे, त्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता शेंगदाणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे मी चोळून त्यावरचं कव्हर काढून घेतलेलं आहे. आणि आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शेंगदाण्याचा बारीक कूट करायचा नाहीये, तर ओबडधोबड हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमधून. तर हे बघा, अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले होते, ते सुद्धा आता थंड झालेले आहेत आणि ते सुद्धा आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. आणि इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या तिळाचं सुद्धा पूर्णपणे कूट करायचं नाहीये, तर ओबडधोबडच आपल्याला हे तीळ सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. इथे बघा, तुम्ही बघू शकताय इथे मी मिक्सरमधून हे बारीक केलेले आहेत, परंतु यामध्ये काही तीळ सुद्धा राहिलेले आहेत आणि अशाच पद्धतीचे कूट आपल्याला इथे लागणार आहे. आता हे बारीक केलेले तीळ सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता इथे एक आपल्याला पूर्वतयारी करायची. तर काय करायचे, एक ताट घ्यायचे आणि त्या ताटामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचे आणि ते ताटाला पूर्णपणे पसरवून घ्यायचे. म्हणजे पुढे आपण जे तिळाच्या वड्यांचं मिश्रण करणार आहोत ते मिश्रण आपल्याला या ताटामध्ये ओतायचे आणि पसरवून घ्यायचे आणि ते मिश्रण या ताटाला चिकटू नये किंवा वड्या सहज पडाव्यात त्यासाठी आपल्याला ही पूर्वतयारी करून घ्यायची. ही पूर्वतयारी करून झाल्यानंतर इकडे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचे आणि तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे.
आणि तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर इथे तिळाच्या वडी बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे. तर यामध्ये आता 1 वाटी गूळ टाकूयात. तर हा गूळ मी बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा बारीक कट करून घ्या म्हणजे पटकन विरघळेल. तर इथे बघा गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. मी हा गूळ बारीक कट करून घेतला होता तरीसुद्धा काही काही खडे यामध्ये राहिलेले आहेत. तर ते खडे अशा प्रकारे उलटण्याने दाबत दाबत आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आणि अजून एक गोष्ट, आपल्याला या तिळाच्या वड्या बनवण्यासाठी गुळाचा पाक बनवण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. आता या गुळामध्ये 2 चमचे पाणी टाकायचे. तर हे पाणी टाकल्यामुळे तिळाची वडी मऊसूद होण्यासाठी मदत होते. आता बघा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आणि आता गूळ विरघळल्यानंतर फक्त 2 मिनिटच आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं, याचा पाक बनवण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. तर आता इथे गूळ विरघळल्यानंतर साधारण 2 मिनिट झालेले आहेत. आता या स्टेजला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि आपण बारीक केलेले जे शेंगदाणे आहेत ते यामध्ये टाकूयात. त्याचबरोबर लगेच बारीक केलेले तीळसुद्धा यामध्ये टाकूया आणि हे उलटण्याने छान मिक्स करून घेऊया. तर हे वड्यांचं मिश्रण छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर ताटामध्ये काढूया. तर मगाशी तूप लावून ठेवलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे. तर इथे मी ताट थोडंसं मोठं वापरले, त्यामुळे हे स्क्वेअर शेपमध्ये अशा प्रकारे सेट करून घेते आणि आपल्याला पाहिजे तसं हे मिश्रण जाड किंवा पातळ ठेवायचं आहे. आणि आता हे आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. आणि मिश्रण कोमट झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तर लक्षात ठेवा, मिश्रण पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचं, नाहीतर ते खूप कडक होईल आणि त्यानंतर वड्या पाडता येणार नाहीत. त्यामुळे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर इथे स्क्वेअर शेपमध्ये मी वड्या पाडून घेते. आणि वड्या पाडून झाल्यानंतर पूर्णपणे ताट थंड करून घ्यायचे. तर इथे वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, त्याचबरोबर ताटसुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय वडी किती छान तयार झालेली आहे. आणि ही वडी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते किती मऊसूद आपली वडी तयार आहे. आणि अशाच पद्धतीची ही मऊसूद अशी तिळाची वडी तुम्ही सुद्धा ह्या संक्रांतीला नक्की बनवा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.